आता वळूया सविस्तर वृत्तांताकडं. हा काँग्रेसचा जाहीरनामा आहे की जैश ए मोहम्मदचा जाहीरनामा आहे हे सुशीलकुमार शिंदे यांनी आम्हाला सांगावं, असा उपरोधिक टोला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अक्कलकोटच्या जाहीर सभेच्या माध्यमातून लगावला आहे.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अक्कलकोट दौऱ्यावर होते. यावेळी आयोजित जाहीर सभेत बोलताना मुख्यमंत्री म्हणाले की राहुलजींच्या पणजोबांपासून गरिबी हटवण्याचं काम सुरू आहे, मात्र ती अद्याप हटलेली नाही. त्यांनी जाहीरनाम्यात विविध योजना जाहीर केल्या, मात्र त्या योजना प्रत्यक्षात कशा आणणार याची माहिती नाही. त्यासाठी पैसा कोठून आणणार हेही माहीत नाही, असंही मुख्यमंत्री म्हणाले.
स्वामी समर्थांनी नेहमी आपल्याला असं सांगितलं की परोपकार करा, दुसऱ्याला मदत करा, समाजाची सेवा करा. आणि म्हणूनच आपण समाजाची सेवा करण्याकरता या सोलापूर जिल्ह्यातनं खऱ्या अर्थानं ज्या व्यक्तिमत्वाला निवडणुकीमध्ये उतरवलंय ते असं व्यक्तिमत्व आहे की जे संत देखील आहेत, जे सुशिक्षित देखील आहेत आणि त्याच वेळी या ठिकाणी परोपकाराची भावना ठेवून समाजाची सेवा करण्याकरता अग्रसर झाले आहेत. अशा स्वामी जयसिद्धेश्वरजी यांना आपण आज या ठिकाणी निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून उतरवलाय. बंधू भगिनींनो, एक गोष्ट लक्षात घ्या, ही निवडणूक ही काही गल्लीची निवडणूक नाही आहे, ही दिल्लीची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये या देशाचा मान, सन्मान, स्वाभिमान हा कोण उंच ठेवू शकतो याचा फैसला करणारी ही निवडणूक आहे. या देशाची सुरक्षा, या देशाचा विकास हा कोणाच्या हाताने घडू शकतो याचा निर्णय करण्याची ही निवडणूक आहे.
यावेळी पालकमंत्री विजयकुमार देशमुख, माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे आदींची भाषण झाली.
मी आपल्याला हात जोडून विनंती करतो, निर्भय, निर्भीड आणि निर्णयक्षम सरकार देण्यासाठी आपण कमळाच्या चिन्हावर बटन दाबून मतदान करा. कारण बापाच्या सातबारावर पोचलेली पोरं महाराष्ट्राच्या राजकारणात दंगा करताना दिसतायत, लायकी नसलेली पोरं दंगा करताना दिसतायत. आज नरेंद्रजी मोदी 5 शिपायाच्या वर घरात माणूस नाही. आई रिक्षातून दवाखान्याला जाते, भाऊ रेशन दुकान चालवतो. आपल्याकडे उभा असलेला उमेदवार त्यांच्याच भावकीतला आहे, सिद्धेश्वर, जय सिद्धेश्वर महाराज.
अनेक कामं या अक्कलकोटमध्ये या इथं चालू आहेत. ज्या आपण म्हणतो ज्या आपल्या या अक्कलकोटमध्ये जो परवा पाझर तलाव मंजूर झाला, तो पाझर तलाव मंजूर झाला, त्या पाझर तलावाचं जेव्हा आपल्या तोरणी आणि मारवाडी पाझर तलावाचं सांगण्यात येत आहे की या इथले आमदार म्हणतात की या पाझर तलाव मी मंजूर दिला. अरे मी विचारू शकतो की गेले 50 वर्ष तुमचं राज्य होतं, त्यावेळी पाझर तलाव झाला नाही. या योजना ज्या योजना युती सरकारमध्ये चालू झाल्या त्या बंद पडले, त्या कधी काढू शकले नाही. तुम्ही आज या ज्या अक्कलकोट जनतेने निवडून दिलं, ज्या जनतेचं तुम्हाला स्वाभिमान वाटायला पाहिजे. आज आपला उमेदवार लोकसभेचा अक्कलकोट तालुक्याचा आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो, तालुक्याचा उमेदवार आहे, आपण सगळ्यांनी त्यांना गुरु मानतो.
डोळे उघडा, आजूबाजूची परिस्थिती बघा. आपण सगळे एक होतो आहोत. किंवा मी अगदी या व्यासपीठावर उभं राहून आरोप करेन की जातीचं जर राजकारण कुणी या देशात केलं असेल तर ते काँग्रेस पक्षानं केलं आहे. भले त्यांनी वेगळ्या पक्षांवर आरोप करत असतील, पण सत्य हेच आहे. पण भारतीय जनता पक्षाचा उद्देश आहे माझ्या देशातील प्रत्येक नागरिकापर्यंत त्यांचे हक्क पोचलेच पाहिजे आणि येणाऱ्या पिढीला अगदी सुस्थिती असलेलं भारत देश देण्यासाठी, येणाऱ्या पिढीचं स्वप्न जे काही त्यांनी स्वप्न स्वतःसाठी आणि या देशासाठी पाहिलं असेल ते परिपूर्ण करण्यासाठी आपण सगळे हातभार देऊया.
या जाहीर सभेला उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी, सहकार मंत्री सुभाष देशमुख, भाजपचे जिल्हाध्यक्ष शहाजी पवार, माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील, महापौर शोभा बनशेट्टी, तालुका अध्यक्ष सचिन कल्याण शेट्टी, महेश पाटील, संजय देशमुख, सुनील बंडगर, मिलन कल्याण शेट्टी, महेश शिंडोळे, सुरेखा होळीकट्टी, भीमाशंकर इंगळे, शिवशरण जोजन, कांतू धानशेट्टी, प्रदीप पाटील यांची उपस्थिती होती.